चांदूर शहराच्या विकासाबाबत नागरिकांमध्ये भावना व्यक्त होताना दिसत आहेत नगरपरिषद ही केवळ ठेकेदारी आणि कमिशनखोरी करणाऱ्यांची जागा नसावी सामाजिक कार्यातून पुढे आलेल्या पारदर्शक आणि दूरदृष्टी असलेल्या लोकांनी नगर परिषदेची नेतृत्व करावे अशी जनतेची मागणी आहे फक्त नाली साफसफाई लाईट लावणे रस्ता दुरुस्ती यावर चांदूरचा विकास होणार नाही तर यावेळी असेही नागरिकांनी म्हटले आहे नगर परिषदचा अध्यक्ष हा तिथे ठेकेदारी करणारा किंवा ज्यांनी तीस वर्ष तिथे नोकरी केली किंवा ज्याचे कमिशनचे ठेकेदारीचे धंदे आहे असा तिथे नसावा सामाजिक कार्यातून तिथे निवडून आणलेल्या व्यक्ती म्हणजे जेव्हा तो समाजाची आणि त्या जसे आपल्याला अपेक्षा आहे आपल्याला की नाली सफा करणे लाईट लावणे एवढ्यावर आपल्या चांदूरचा विकास होणार नाही ज्याच्यासाठी आपल्याला उच्च शैक्षणिक संस्था इथे घेऊन यावं लागेल द्वारा एन ओ सी त्यांना प्राप्त करून द्यावे लागेल शाळा शाळेसोबत कॉलेज खाजगी संस्था या सर्वांना संधी मिळाली पाहिजे त्या नगरपरिषदद्वारा संचालित किंवा कुणाला तिथे त्या नगराध्यक्षाने सहकार्य करून दंत महाविद्यालय अभियांत्रिकी महाविद्यालय डी फॉर्म बी फॉर्म याच्यासारखे संस्था तिथे आणण्यात आल्या पाहिजे हेच नगराध्यक्षाचं एक योग्य काम यासाठी राहील जसं अतिक्रमणधारक आहे अतिक्रमणधारक आहे सडक्यावर उभे आहे त्यांच्यासाठी छोटे छोटे दुकान तिथे ते त्यांनी तयार केले पाहिजे जेणेकरून नगर परिषदेला त्याचा थोडाफार मिळकती मिळेल आणि त्याची नेहमीसाठी रोजगार त्याला उप उपलब्ध होईल यासाठी चांगला आणि योग्य पैसे कमावणारा न ज्याचा जुना धंदा आहे कमिशन कमावणे पैसा कमावणे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैसा अशा लोकांना कृपया जनतेने निवडून देऊ नये हे मी एक चांदू रेल्वेचा स नागरिक म्हणून आपल्या सर्व जनतेला विनंती करतो